मिरज तालुक्यातील अठरा पतसंस्थांच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला. मिरज उपनिबंधक सहकारी संस्था कार्यालयात उमेदवारी अर्ज भरण्याचे काम सुरू होतं. या ठिकाणी उमेदवार आणि त्यांचे सूचक कार्यालयात अर्ज भरण्याची प्रक्रिया करत होते. अर्ज भरण्याची मुदत संपल्यावर दुपारी तीन वाजल्यानंतर निवडणूक अधिकारी अश्विनी के नदाफ या कार्यालयात नव्हत्या, मात्र त्यांचे अन्य कर्मचारी अर्ज भरून घेण्याचं काम करत होते. आज पंचवीस जानेवारीला दुपारी तीन वाजेपर्यंत अर्ज भरण्याची शेवटची मुदत असतानाही चार वाजले तरी या कार्यालयात उमेदवारी अर्ज भरण्याचं काम सुरू होतं, असा आरोप राष्ट्रवादीचे सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष उत्तम आबा कांबळे यांनी केला. कार्यालयात जाऊन त्यांनी मुख्य लिपिक आणि निवडणूक अधिकारी श्रीमती अश्विनी के नदाफ यांना धारेवर धरत जाब विचारला.
मी उत्तमराव संपत कांबळे, अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सामाजिक न्याय विभाग, सांगली जिल्हा. मी या ठिकाणी उपनिबंधक कार्यालय मिरज या ठिकाणी साडेतीन वाजता या ठिकाणी मी आलो असता या ठिकाणी सहकारी पतसंस्थेच्या अठरा पतसंस्थेच्या निवडणूक कार्यक्रम जाहीर झालेला आहे. त्याचा अर्ज भरण्याची आजची अंतिम तारीख पंचवीस एक दोन हजार चोवीस होती. त्याची वेळ तीन वाजेपर्यंत होती, परंतु या कार्यालयात चार वाजले तरी अर्ज भरून घेत होते. या कार्यालयाच्या तात्पुरता चार्ज दिलेले निवडणूक अधिकारी नदाफ मॅडम यांनी चार वाजता अर्ज स्वीकारून घेतलेले आहेत. मी या निमित्ताने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना विनंती करतोय की तीनच्या नंतर जे अर्ज आलेले आहेत ते अर्ज स्वीकारू नये. या कार्यालयामध्ये बराच भोंगळ कारभार आहे. काही पतसंस्थांचे संचालक आणि इतर यांच्या सानिध्यात राहून या कार्यालयाचे अधिकारी मनमानी काम करतात. तीनची वेळ असताना चारला अर्ज स्वीकारून घेणे हे पूर्ण चुकीचे आहे. तसं झाल्यास मी या सांगलीचे मुख्य डी डी आर यांनाही निवेदन देणार आहे आणि जिल्हाधिकारी आणि महसूल मंत्री यांना निवेदन देऊन सदरच्या कार्यालयाची चौकशी करून जे तीन नंतर अर्ज घेतलेले आहेत ते अर्ज स्वीकारणे अशा पद्धतीचे करतोय आणि यांच्या विरोधात तीव्र आंदोलन करणार असा इशारा देतो.
मी जे काही काम केलेलं आहे ते मी पूर्ण नियमाला धरूनच केलेलं आहे. तीनच्या आधी माझ्यासमोर अडीच पावणे तीनला इथे साधारण पावणे तीनच्या आधीच तीन जण इथं आलेले होते अर्ज भरण्यासाठी आणि त्यांचे अर्ज मी भरून घेतलेले आहेत आणि म तशा नोंद तशी नोंद रजिस्टरला केलेली आहे आणि त्यांच्या सूचकांच्या किंवा उमेदवारांच्या जे उपस्थित होते ते नियमाप्रमाणे मी त्यांच्या सह्या पण घेतलेल्या आहेत. अर्ज मी दाखल करून घेतले आणि त्या अर्जावर नजर फिरवली तर त्यावेळेला तिथे किरकोळ ज्या त्रुटी होत्या, ज्या नियमानुसार असं सांगितलेलं आहे की त्या किरकोळ त्रुटी जर असतील आणि त्या तुम्हाला तिथं दिसल्या तर निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला तेवढा म्हणजे त्यांनी ती मुभा दिलेली आहे की जो उमेदवार असतो त्याचा अर्ज त्या त्या किरकोळ त्रुटी दूर करण्यासाठी देऊ शकतो आणि त्या त्रुटी ते दूर करत म्हणजे ते उभे होते आणि त्यावेळेला त्याच वेळेला नेमके हे जे तक्रारदार तुम्ही म्हणताय ते आत आले आणि त्यांना तसा गैरसमज झालेला आहे की हे अर्ज तीन नंतरही कामकाज चालू आहे. वास्तविकता निवडणूकचे जे नियम आहेत तर त्यामध्ये असं नमूद आहे की तीनच्या आधी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये जर उमेदवार आले आणि त्यांनी अर्ज भरण्याची त्यांची म्हणजे जी तयारी असेल तर त्यांनी तो अर्ज दाखल केला तर तीनच्या आत ते आलेले असल्यामुळं जर समजा तुमच्यासमोर जर शंभर जणं असतील उमेदवार अर्ज भरण्यासाठी किंवा तीनला पाच कमी असताना जरी ते आले, तीनला एक मिनिट कमी असताना जरी इथे उमेदवार आला तर मला निवडणूक निर्णय अधिकारी या नात्यानं नियमानुसार त्यांचा अर्ज हा दाखल करून घ्यावाच लागतो. मग त्याच्यासमोर जर जरी पन्नास जणं असतील तर ती प्रोसेस तीन नंतर जरी चालली तरी ती नियमात बसणारीच आहे आणि तीनच्या आत मी प्रोसिडिंग क्लोज केलेला आहे. तीन नंतर मी एकही अर्ज स्वीकारलेला नाही. Thank you.